Welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच सांगा. चला लवकर लवकर. तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय का सांगा लवकर लवकर. या पटापट लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. या सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये. वाट बघते मी तुमच्या सगळ्यांची. बाकी सगळ्यांचे जेवण झाले का सांगा. थंडी आहे का तुमच्या इकडं? नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. Welcome आहे सगळ्यांचं. युट्यूब फॅमिली, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा. लाईक करा सर्वांनी. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच सांगा. चला पटापट पटापट या सर्वांनी. बघू येते ना आपली युट्यूब फॅमिली, आपण वाट बघूया थोडा वेळ. नक्कीच येते. लाईक केलं नसेल तर लाईक करा सर्वांनी. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. या पटापट पटापट. अगरबत्ती लावली नाही ना? चला चला लवकर लवकर या सर्वांनी. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह चालू करून 1 मिनिट झालेला आहे. अजून आपली युट्यूब फॅमिली नाही आली तर येते ना सगळेजण. मला वाटते नोटिफिकेशन जरा उशिरा जाते त्यांच्यापर्यंत, त्यासाठी लवकर येत नाही कोणी. या बरं पटापट पटापट सर्वांनी. Welcome आहे दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सर्वांनी पटापट. जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच सांगा. चला लवकर लवकर या बाकीचे सर्वजण आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं welcome आहे. आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक डन, thank you, धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. दादा, जेवण झालं का तुमचं? चला चला लवकर लवकर या. तुमचं सगळ्यांचंच पुन्हा माझ्या लाईव्ह मध्ये welcome आहे. जेवण झाले का सगळ्यांचे? रामनाथ बोलत आहे वहिनी, बोलत आहे वहिनी तुम्ही. रामनाथ दादा, तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह मध्ये welcome आहे. युट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या. Welcome आहे सगळ्यांचं.
चला लवकर लवकर लाईक करा सर्वांनी या आपल्या लाईव्ह मध्ये. तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगायचंय सगळ्यांनी पटापट. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना, नमस्कार. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांना नमस्कार. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा. जेवण झालं का? तुम्ही कुठून बोलत आहात वहिनी? आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे दादा. हाय हाय तुम्हाला.
तुझा डब्बा होता एक.
तिकडे ठेवलंय, म्हणजे तिथून कपडे पडले की भिजले तर भिजले. तुमचं सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह मध्ये welcome आहे. युट्यूब फॅमिली, पटापट लाईक कमेंट करा आपल्या लाईव्ह मध्ये. हाय हाय तुम्हाला पण. हाय.
Good night.
हा.
Good night.
हाय, लाईक करा, लाईक करा सर्वांनी. लवकर लवकर लाईव्ह मध्ये यायचं आहे पटापट सर्वांनी. आणि सर्वांचं जेवण झाले का नक्की सांगा. हाय हाय, लाईक करा, लाईक करा सर्वांनी, पटापट लाईक करा, कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांचं welcome आहे. आणि तुम्ही सर्वजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा हा, गुड नाईट. चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईक करा भावांनो बहिणींनो, पटापट लाईक कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं नक्कीच सांगा लाईव्ह मध्ये. तुमचं सगळ्यांचंच अर्चना लाईव्ह मध्ये welcome आहे. तुम्ही सर्वजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करा. या लवकर लवकर. बाकी सगळ्यांचं काय चालेल नक्की सांगा लवकर लवकर. जेवण झालं का दादा तुमचं? सगळ्यांचं जेवण झालं का सांगा लवकर लवकर. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. बाकी सर्वांनी लाईक डन करा. हाय दादा, हाय तुम्हाला पण. हाय सर्वांना, हाय हाय हाय. या लवकर लवकर, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि या पटापट लाईव्ह मध्ये. चला मग बाकी काय म्हणता, काय चाललंय सगळ्यांचं? लाईक डन केल्याबद्दल thank you, धन्यवाद. चला लवकर लवकर या. भावांनो, तुमचे जेवण झाले का सांगा.
याचे बघत
मी मिस्टर मिस्टर तुमचा विश्वास नाही. आम्ही कसं सबस्क्रायबर काय दुसरे वाटणार. लाईक कमेंट करा लवकर लवकर या सर्वांनी लाईव्ह मध्ये. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा. जेवण झालं का सगळ्यांचं नक्कीच सांगा. लवकर लवकर या, आपला लाईव्ह चालू झालेला आहे. हाय सर्वांना, हाय हाय. हिंदी मराठीमध्ये कमेंट करा लवकर लवकर. 5 नंबर लाईक डन केलं असं म्हणतायत वाटतं दादा.
हिंदीमध्ये कमेंट करा. सर्वांना नमस्कार नमस्कार भाई और बहनों, आप सभी को नमस्कार. चलो जल्दी जल्दी आ जाओ मेरे लाइव में, आप सभी का welcome है. लाइक नहीं किया तो लाइक डन कर दो. खाना पीना हो गया क्या आपका, जरूर बताना कमेंट करके. आप सभी का मेरे लाइव में welcome है. आ जाओ जल्दी जल्दी, लाइक करो, कमेंट करो. तुमचं पुन्हा सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. तुम्ही सर्वजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक डन करा. स्क्रीन आहे ना मोबाईलचा स्क्रीन, त्याच्यावर तुम्ही टच करा, लाईक होऊन जाईल. खाना पिना झाला का सगळ्यांचा? लवकर लवकर सांगा. या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. या पटापट पटापट. थंडी आहे का तुमच्या इकडं? जय महाराष्ट्र, जय शिवराया, जय शंभूराजे. मी मराठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो, भारत माता की जय हो, बजरंग बली की जय हो, वंदे मातरम. सत्यम जयते शोध सत्याचा ना शपथाचा. लाईक डन करा बबन दादा. लाईव्ह लाईक करा सर्वांनी. Welcome आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं जेवण झाले का सांगा बरं पटापट पटापट कमेंट करून. हाय सर्वांना, हाय हाय हाय. लाईक कमेंट करा लवकर लवकर. Welcome आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. आपल्या लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच सांगा. लाईक केला नसेल तर लाईक डन करा लवकर लवकर सर्वांनी. हो ताई, झाले जेवण. आ आ धन्यवाद. जेवण झालंय सांगितलं लवकर, त्यासाठी धन्यवाद. लाईक केलं नसेल तर लाईक करा. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर. आम्ही येवला येथून बोलत आहे, बोलतो ताई. धन्यवाद. Like done. धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. लाईक डन केल्याबद्दल सगळ्यांचंच धन्यवाद. या आपल्या लाईव्ह मध्ये छान छान कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी. नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली, पटापट लवकर लवकर या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा. बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली, काय चाललंय सगळ्यांचं? कसे आहात तुम्ही सर्वजण नक्कीच सांगा.
लाईक केलं नसेल तर लाईक करा सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत मी जेव्हा लाईव्हला येईल ना, तुमच्यापर्यंत लाईव्हची नोटिफिकेशन येणार. त्यासाठी लाईक, सबस्क्राईब करा. जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच सांगा. तुमचं सगळ्यांचंच पुन्हा आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. युट्यूब फॅमिली, लाईक कमेंट करा सर्वांनी. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनल सब करा. दादा हाय हाय सर्वांना, या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. जेवण झालं का सगळ्यांचं? सांगा बरं, जेवण झालंय का? चला चला चला, लवकर लवकर या, लवकर लवकर या सर्वांनी. आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक डन केल्याबद्दल thank you, धन्यवाद. श्रद्धा बीजा पोटी फळे रसळ टमाटे. जयराम कृष्ण हरी माऊली. लाईक करून आलो, धन्यवाद. लाईक करून आलात. हाय दादा, जातो ग ताईडे. ठीक आहे, जेवण झालं असेल तर सांगा. हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. ज्यांनी ज्यांनी लाईक नसेल केलं तर लाईक करा लवकर लवकर. लाईक कमेंट बॉक्समध्ये का या लवकर लाईक करून. चला चला, लवकर लवकर या. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघताय नक्कीच सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा. लवकर लवकर या. चला चला, लवकर लवकर. सचिन दादा, जेवण झालंय का? नमस्कार तुम्हाला सचिन दादा.
हे लय भारी आहे.
लाईक करा, कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. फटाफट लाईक डन करा सर्वांनी. हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली, लवकर लवकर या. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करा. चला चला लवकर, वाट बघते मी तुमच्या कमेंटची. कमेंट करा सर्वांनी, लवकर लवकर या. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? कसे आहात तुम्ही सर्वजण नक्कीच सांगा. या लवकर लवकर. लाईक केलं नसेल तर लाईक करा सर्वांनी.
अमोल सोनवणे, नमस्कार अमोल दादा, तुमचं welcome आहे माझ्या लाईव्ह मध्ये. खूप दिवसांनी आलात तुम्ही आपल्या लाईव्हला. लाईक करा. जेवण झालं का सांगा अमोल दादा. चला पटापट पटापट या सर्वांनी. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. मग बाकी काय चाललंय अमोल दादा? तब्येत पाणी कशी आहे? आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. पटापट यायचे, लाईक कमेंट करायचे सर्वांनी. ताई, जेवण करून झोपलो होतो, आता जाग आहे, आता जागा आहे. बरं बरं, तुमची झोप झाली की बाबा? एक झोप झाली दादांची, जेवण करून झोपले होते. या पटापट पटापट, लाईक कमेंट करा. बरी नव्हते त्यामुळे लाईव्ह वरती येत नाही. अच्छा, तब्येत बरी नव्हती का तुमची, असं म्हणायचंय का तुम्हाला? बरं, दवाखान्यात गेलते का नाही मग? दवाखान्यात जा, दवा गोळी घ्या, व्यवस्थित काळजी घ्या स्वतःची. चला लवकर लवकर. युट्यूब फॅमिली, welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट सर्वांनी यायचे आपल्या लाईव्ह मध्ये. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा.
हळूहळू बोल ना.
मकर संक्रांती दिवशी माझा ऍक्सिडेंट झालेला होता ताई. माझ्या पायामध्ये रॉड टाकले आहेत, ऑपरेशन आहे. बाबा, लक्ष द्यायचं ना अमोल दादा. 6 नंबरचे लाईक केलं आहे. ओके दादा, लाईक लाईक केलेले आहे. लाईक केल्याबद्दल thank you. पण खरंच काळजीपूर्वक काम करत जा. ऍक्सिडेंट म्हणलं तर ही चांगली गोष्ट नाहीये. आपल्या स्वतःच्याच हातापायाला जखमा होतात. त्यासाठी पुढं पाठी बघून तुम्ही व्यवस्थित सगळ्यांनीच चालायचंय. थोडा उशीर झाला तरी चालेल, पण स्वतःला बघून व्यवस्थित कामाला जा, काम करा. कारण आपले घरी खूप आपले युट्यूब फॅमिली सॉरी, आपली फॅमिली असते घरी. युट्यूबला चालू चालू मला युट्यूबच आलं तोंडामध्ये. आपली फॅमिली असते घरी, तर ती आपली वाट बघते. त्यासाठी काळजीपूर्वक काम करत जा.
तुम सभी दरवाजा खोला मैं ये गाना सुनाएंगे। छोटे बच्चों मेरी बात सुनो प्यारो, दरवाजा खोलो और मुझे अंदर लो। नहीं, अच्छा, धीरे धीरे वाला गाना। सुनो मेरे प्यारे, मेरे दुलारे, सुनो मेरे बोल, दरवाजा दो खोल, बड़ी मछली आई, मम्मी दूध लेकर आई। वो गोभी लाने जा रहा है। तुम गाने में गोभी की बात करते चाहते हो। सुनो मेरे प्यारो, मेरे दुलारो, सुनो मेरे बोल, दरवाजा दो खोल, बड़ी मछली आई, मम्मी गोभी लेकर आई। लेकिन बड़ा बुरा बुश दरवाजे पर खड़ा था और उसने गाना सुन लिया। बड़ा बुरा बुश बहुत बदमाश था। किसी की बातें छुपकर सुनना अच्छी बात नहीं होती। जैसे ही मम्मा
कुठून आहे ताई? दादा, आपलं लाईव्ह ठाण्याहून चालू आहे. तुम्ही कुठून बघताय नक्कीच सांगा. मी जालना. हो, आमचं गाव जालनाच आहे. आम्ही पण जालन्याकडलेच आहे दादा, पण आता आम्ही जालन्याला राहत नाही, ठाण्याला राहतो. काही गावाला काम असेल तर आम्ही गावाला जातो. चला, लवकर लवकर या. जालना अंबड, जालना अंबड. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा दादा तुम्ही आपल्या.
हो, केलं पण. चला, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सर्वांनी. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. याला पटापट पटापट. Welcome आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. काय पाणी उडवायला लागलास? चला, पटापट पटापट या. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह मध्ये welcome आहे सगळ्यांचं. युट्यूब फॅमिली, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. ताई, तुम्हाला पण झोप येत आहे वाटतं आहे. झोप तुम्ही, झोपा तुम्ही. कोणतेही गुड नाईट, शुभ रात्र. काय काम करता? काय काम करत नाही, मी घरीच असते. चला, लाईक कमेंट करा सर्वांनी या लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. दादा, ती मच्छी त्याच्यात टाकू नको. ते काय आहे ते पाणी टाकलं ना, जाईल गटरात. Bye bye bye.
पकडलं. पकडली ना मच्छी, पकडली मच्छी. बघ मच्छी.
माझी एक झोप झाली तरी तुमची लाईव्ह चालूच. वॉच टाइम वाढायचा आहे, ठेवा चालू. नाही, मगाचा लाईव्ह आपण बंद केला होता. आझाद पाखरू दादा, तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. मगाशी आपला लाईव्ह बंद केला, म्हणलं चला 10:30ला घेऊ लाईव्ह. अजून लाईव्हला आलं नाही आपलं कोणी. तुम्ही आलात. बाकी नवीन युट्यूब फॅमिली आली आपल्याला अजून, खूप छान छान आहे ते पण. लाईक करा, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा.
झोप ना आता. मी तुझ्या संग झोप.
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का तुमचं आझाद पाखरू दादा?